सुविचार. सुख म्हणजे भरलेलं घर आणि एकमेकांची साथ. अर्थ, दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणे म्हणजे सहानुभूती. आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजे अनुभूती. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मितहास्यातून व्यक्त होते. सुख म्हणजे नक्की काय याचं उत्तम उदाहरण म्हणजे भरलेलं घर आणि एकमेकांची साथ.